चला, शिव-खुशी लेडीज शॉपमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे.
स्वागत आहे.
हा, तर ही शिव खुशी तिकडं आहे पारोशी.
आणि खुशी.
तर चला, आतमध्ये जाऊ जरा, महत्वाचं बोलायचं जरा. या लवकर लवकर या, महत्वाचं बोलायचं.
चला चला.
लय महत्वाचं, लय महत्वाचं. तर आज आहे आमच्या दुकानाची पूजा.
पूजा.
छोटीशीच आहे, जास्त मोठी नाही का नाही का?
हा.
कारण
आपण दुकान गावात वगैरे कुठे टाकलं असतं तर केली असती मोठी, पण आपल्या आपल्या घरात त्यामुळं.
घरच्या घरीच आहे. आता घराची वास्तुशांती तर मोठी केली ती आपण, लय मोठी केली ती. पण त्यावेळेस नव्हतं दुकानात नियोजन. तर गावात जर आपलं कुठं दुकान असतं मोठं, तर आपण सगळ्यांना इन्व्हाइट करून मोठं दुकान चालू घेतलं. आपण कसं गरीब छोटंसं केलंय, लय मोठं नाही. किती 8 फुटाचा गाळा आहे आणि 15 फूट लांब, एवढं छोटंसं घरच्या घरी चालू केलंय का नाही? तर शिवानी आत मस्तपैकी, पण आता शिवानी शाळेत चालली की ग?
शिवानीला येते की शिवानी.
हा, बरं, तिला घेऊन येऊ शाळेत ना. तर छोटीशी रिबीन बांधूया. सासूबाई आहे त्या, आमच्या आजी आहे त्या.
परत आत्या आहे त्या.
हा, बाया बायांच्या हातातनं कट करू होय.
मग काय.
ही शिवखुशीला मोहर घेऊ आणि सगळ्या बाया पुढे घेऊ आणि कापूया घरच्या घरीच आपण.
आता शिवानीची शाळा जवळ असल्यामुळं काही टेन्शन नाही, तर पाठवायचं आपली तयारी ही
मस्त वगैरे पूजा इथं करायची. आता श्रावण सोमवार आहे ना, व्हिडिओ जरा लेट पडेल किंवा नाही पडेल. हो, इकडे तिकडे.
आम्ही सोमवारची पूजा करायला लागलो बघा.
तयारी झाली का कुणाला तर पाठवायचं मला घ्यायला.
श्रावण सोमवार माझा पहिला सोमवार. आम्ही आता कसं आहे, बामण हे टायमाला भेटत नाही, तर त्यांची तारखा बुक असतेल्या. फोन केलं एक दोन जणांना, पण ते म्हणले तारखा बुक आहे. ठीक आहे म्हणलं. तर श्रावण सोमवारात योगिता अशी म्हणून पूजा करणारच आहे. तर श्रावण सोमवारची पूजा बघूया आता कुठं होती, काय होती. तर मी घरी जातो तर गावात साहित्य सामग्री घेऊन येतो मस्त पैकी सगळी. मस्त रिबीट बांधूया, कट करूया आणि आपला सेल चालू करूया लवकरात लवकर. कारण मला लय व्हॉट्सअपला मेसेज, कारण व्हॉट्सअप नंबर आपण इंस्टाला आधीच दिला या, त्याच्यामुळं झाले का, झालं का, झालं का, सेल चालू केला, सगळ्यांनी लय मेसेज केले मला त्याच्यामुळं.
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आम्ही लवकरात लवकर तुमच्या सेवेत हजर होणार आहोत.
हा, हजर होणार आहे. आता श्रावण सोमवार निमित्त आपण पहिल्यांदा ही साडी सेल करायला सुरुवात करणार आहे. कुठली? हा, श्रावण सोमवारची ही मस्तपैकी पांढरी साडी आहे. तर ह्याचा व्हिडिओ स्पेशली इंस्टाग्रामवर आपल्या शिव-खुशी लेडीज शॉपच्या इंस्टाग्राम आयडीवर कराय का?
हा, ती आपण साडी दाखवूया, परत घालून पण कशी दिसते ते दाखवूया.
सगळं तिचा व्हिडिओ येणारच आहे आपलं. तर चला, जातो, साहित्य सामग्री घेऊन येतो आणि मस्त.
तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण.
हा, माझ्याकडनं पण. चला, पुढच्या तयारी लागू आपण. एवढं साहित्य सामग्री आणलंय, त्यात पाच फळं आहे ती, इथे एक वही दुकानासाठी का नाही का खुशा, आणि इथं आपल्याला उद्घाटनासाठी एक थोडं शॉर्ट आणि हे आणलंय रिबीन बांधायला का नाही का? बारकोस चिरकोस आपलं काहीतरी काहीतरी आणलंय. चला मग तयारी करून घेऊ.
होय होय.
चला, तोरण बांधून घेतले. आता ह्यांची पूजेची तयारी चालू झाली. आमचा खुशा बी आलाय आता. मांडून घ्या पटापटा पूजावर.
एकदम फास्ट स्पीड मध्ये.
हा, चल खुशा, इथं फुगं फुगवायचे आपल्याला. एवढं फुगं फुगवले आपण मस्तपैकी. इकडे योगिता पूजा करायला बसली या मांडायला.
बसलं का? तिरकं झालं.
झालं बघा सगळे व्यवस्थित एकदम तयारी त्यांची. होय.
आता आरती करून घ्या.
आरती करून घे. आजी बसले त्या. आजी, चांगली मांडली का पूजा?
चांगली मांडले.
कुणी मांडली?
संगीतानं मांडली.
अजून?
अजून तो मांडले, संगीतानं मांडले.
मी कधी मांडली? चांगलं केलंय, चांगलं केलंय, छान, मस्त.
बामणाच्या वरलं झालं.
मग आता काय करायची पूजा म्हणायची काय?
हा, आता गणपतीची आरती करायची.
होय.
आपल्याला सत्यनारायणाचे तर काही येत नाही, मग आपण मोबाईलला लावूया.
तर माझं इथं डेकोरेशन झालं एवढं. इकडं अजून एवढं फुगं राहिलं तर ह्या इथं लावायचं तुम्हाला. आता तुमच्यासाठी थांबलोय मी इथं.
योगिता, काय करायची?
चला, आता आरती करून घेऊया मस्तपैकी.
आता काय करते ते?
गणपतीची आरती करायची ना?
हा.
हो.
गणपतीची आरती करा.
घ्या मग, चला.
घ्या घ्या, तुम्ही घ्या. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम, लंबोदर पीतांबर फरिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव. कापूर टाका की त्याच्यावर. हं, चला. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे वाईन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकळ परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
घे प्रसाद.
आता
प्रसाद घे. नको काय म्हणती?
दही आहे, दही.
दही आहे का?
दराजी.
चला, आता पूजा झाली, कापून घेऊ आता. बारकोसनं चिरकोसनं उद्घाटन आपलं बाय बायांच्या हातातनं.
मग काय.
रिबीन बांधून घेतली, आता फुल बांधून घेतो की. असं फुल होतंय तयार. असं आहे, जादू आहे, जादू आहे.
जादू म्हणजे क्रिएटिव्हिटी आहे.
आपलं उद्घाटन. बारकोसनं चिरकोसनं उद्घाटन आहे. कसलं? कसलं?
बारकोसनं, चिरकुसनं, उलीसनं.
हां, उद्घाटन गरिबीतनं. त्याला फुल लावून घेतो. शिवानी, खुशी यांना मग कपडे घालून मस्तपैकी कापू.
शिवानीला घेऊन येऊ की आधी.
चला, आमची शिवानी आली. कोण कापणार आहे?
मी.
तो कापणार आहे का?
मी कशी.
बरं बरं, जाऊन या, कपडे घालून या. पळ, ए जा उठ, कपडे घाल. जा लवकर, जा लवकर बाळा, कपडे घाल. पळ पळ लवकर, पळ सनाट. एक welcome नावाचं आणलंय. Welcome, welcome लावून घेतो आता. लावू welcome. जुळलं बघू दे मला. हा. काहीतरी हुकले का वाटतंय.
काय होत इकडं येऊ झाले म्हणा.
हां, OM COMA पाहिजे आहे, CMOA झालं. चल शिवाने, झालं का बरोबर आता welcome?
हा, आता झालं बरोबर.
हा.
आता आम्ही कापायचं आणि दुकान चालू चालू करायचं.
हा, दुकान कापायचं आणि रिबीन चालू ठेवायची, असंच ना?
दुकान कापायचं.
हा.
पट्टी कापायची.
पट्टी कापायची होय. बरं बरं, चालतंय. चला मग, झालं सगळं आतलं बी झालं.
आपण दुसऱ्यांच्या दुकानाला उद्घाटनाला जात होता, आज स्वतःच्या घरचं दुकानाचं उद्घाटन करायचं.
बरं बरं, आता चला कापून घेऊ. ही दोघी आली त्या, तू हिचा हात धर ग, कापा चला. हा, दुकानाचं उद्घाटन झालं. चला आता दुकानाचं उद्घाटन झालं.
चला आतमध्ये चला सगळे, चला आतमध्ये. थांबा, येऊ द्या, येऊ द्या, चला.
या या सगळी, एक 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 एक.
अरे पूजा झाली, पूजा झाली.
हा, शिवानी खुशा कोपरा इथं अजून एक फोडू आपण. हा, इकडे बघा आता वा, असा फोडू. हा. हा. झालं उद्घाटन. दोघी हात नाही का नाही ग?
हा, झालं.
आता पुढच्या व्हिडिओपासून आपला सेलिंग चालू करायचं.
डोक्यात सगळं गेलं बाई.
हा.
बिझनेस.
बिझनेस.
हुशार आहे. बिझनेस चालू झाला लेकराचा.
हा, सेल चालू करायचा आता पुढच्या व्हिडिओमधनं. शिवानी खा लाडू, चल.
लय खलबाज आहे त्याचा संसार लय होतोय म्हणा तो
घे हा.
घे.
लय होतंय.
परत खावा, उपास सोडताना खावा.
हा.
बारकीला.
श्रावण सोमवारचं.
हा. हा.
बारकीला दे काय मम्मी. सगळ्यांना दिला, खुशाल नाही दिला तू.
खुशा खा की, सोमवार धरलाय तू.
धर बाई. सासूबाई.
मला मला तर सत्यनारायण प्रसाद दिला नाही. राहिलं तर द्या ग.
लाडू दे त्यांना.
बघ की, दिला का मला?
हं. हा.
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 आणि इकडं खरं सांगा, दिला सत्यनारायण प्रसाद दिला का मला तो?
तुम्ही काय करत होता की ही डेकोरेशन चालू होतं.
काय झालं?
बरं आत्ता देऊ, चुकत असते काय ना काय तर थोडं फार चुकत असते, समजून घ्यायचं.
ते लाडू खायला. शिवानी पाय पड, चल जेवायला.
धर गं मम्मी.
दमानं मग माग लागल आरतीला फ्रॉक.
पडा. देऊन टाक प्रसाद तिला, द्या शिवानीला प्रसाद द्या. घ्या प्रसाद.
नीट हात कर की असा सरळ.
खा.
जरा तुम्हाला पण हातासारखा.
नको, आता खाल्लं मी लाडू.
धरा.
घे प्रसाद, चल.
थोडं घे, थोडं थोडं.
त्या हातानं.
घे खा.
खा.
ह्या हातात घ्यायचं.
काय नसते देवाच असते तर. हं, ते हात नसल्यावर काय करायचं? खाऊन टाक. वा, एक नंबर खाल्लं, छान छान मस्त एक नंबर. चुटून चाटून चाटून खा.